हॅलो नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर भयानक ऊन सुरू झालेलं आहे आमच्याकडे तरी, म्हणजे प्रचंड ऊन लागते आत्ताच. असं बाहेर जायचं म्हटलं की नको वाटतंय. तर ते तर आता असणारच झालं, अजून तर पुढचे महिने यायचे बाकी आहेत, पण चला असू द्या. तर आता मी तसं तर ऑनलाईन काही गोष्टी मागवलेल्या आहेत, त्या जेव्हा येतील त्या तुमच्यासोबत शेअर करेनच. तर आईस्क्रीम बनवण्यासाठी सुद्धा मी आईस्क्रीमचे मोल्ड मागवलेले आहेत, जेव्हा ते येतील तेव्हा मी ते दाखवेनच. म्हणजे तोपर्यंत मला तर अजून काही वेट करणं होत नाही आहे, कारण तसं तर सध्या मग जेव्हा प्रदीप ऑफिसवरून येत आहेत तेव्हा एक दिवस आड करून म्हटलं किंवा कधी कधी तर रोजच आईस्क्रीम आणणं चालू आहे. तर थंड पण आईस्क्रीम लागते त्यामुळे खाण्यासाठी, आणि टी आपण रोजच आईस्क्रीम मागत असते. तर चला म्हटलं आज आपण तसंच काहीतरी बनवूयात, त्यामुळे मी आज बनवायला सुरुवात करणार आहे. तर कसं होतं ते तुम्ही पण नक्कीच कमेंटमध्ये सांगा, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण नक्कीच पाहावा लागेल. तर मी आधी आईस्क्रीम म्हटलं तर आता या उन्हाळ्यातली तर ही पहिलीच आहे जी बनवते ती, इथून पुढे जेव्हा केव्हा बनवेल ते पण तुमच्यासोबत शेअर करेनच. पण मागच्या वर्षी तर काय नाही बनवली, पण त्याच्या आधी मी जेव्हा आम्ही रेंटने राहत होतो तर तिथे मी बनवली होती आणि खूप छान झाली होती. तर मग मी एकदा ट्राय केली घरच्या घरी, तर तेव्हापासून मग मी नंतर एक पाच सहा वेळेस केली असेल. तर आज पण तसंच करणार आहे. म्हणजे दुधाची जी आपण मटका कुल्फी म्हणतो, एकदम तेवढी हंड्रेड पर्सेंट परफेक्ट नाही होत आपली मटका कुल्फी, पण तरी मी ट्राय करणार आहे तशीच होण्याची. पण खायला मात्र खरंच खूप टेस्टी लागते, एक नंबर. म्हणजे आपण बाहेरची विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी असं बनवून खाऊ शकतो, पण त्यासाठी भरपूर असं दूध लागतंय. आणि इकडचं जे दूध असतं तर ते थोडंसं कसं पातळ पाण्याचं दूध असतं, त्यामुळे त्याला थोडंसं आटवण्यामध्ये थोडासा वेळ जातो किंवा गॅस लागतो जास्त. जर गावाकडचं दूध असेल तर खूप लवकर होतं, कारण त्याच्यात खूप जास्त पाणी नसतं. पण चला, माझं जे दूध आहे ते गाईचं दूध आहे, त्याच्यासाठी खरं तर म्हशीचं दूध लागतं आणि त्याने चांगली होते. पण माझ्याकडे जे दूध आहे मी त्याच दुधाची बनवणार आहे, कारण तेच आमच्याकडे दूध होतं. तर म्हटलं एक्स्ट्रा आहे आज भरपूर दूध, तर मग आज बनवूया आपण आणि तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर चला सुरुवात करूया. इथं मी असं भरपूर असं दूध घेतलं, एक लिटरच्या वर दीड लिटर दूध आहे जवळजवळ. आणि आता हे दूध चांगलं गरम करून उकळून घ्यायचं आहे पूर्ण. तर चांगलं उकळून उकळून झाल्यानंतर पण त्याला सारखं कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, पूर्ण घोटत राहायचं आहे. म्हणजे जेवढं दुधाचं प्रमाण दिसत आहे आपल्याला पातेल्यामध्ये त्याच्यापेक्षा थोडं तरी कमी झालं पाहिजे चांगलंच. त्यामुळे पूर्ण चांगलं दूध आटेपर्यंत आपल्याला करायचं आहे. तर सध्या मी एकदा चांगलं उकळू देते, गरम होऊ देते आणि जेव्हा पूर्ण गरम होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवते.
तर दूध जे आहे चांगलंच गरम झालेलं तुम्हाला दिसत असेल. तर आता हे दूध वरती येऊ नये त्यासाठी मी गॅसची फ्लेम एकदम स्लो केली आहे आणि त्यासोबत आता हे कंटिन्युअसली असं हलवून घ्यायचं आहे. वरती जी काही साय आली आहे ती सगळी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आपल्याला. असं हलवून हलवून गोठून गोठून थोडंसं चांगलं गोठवायचं दुधाला, कंटिन्युअसली असं हलवत राहायचं, मिक्स करायचे पूर्ण. आता जे दूध आहे ते एकदम पातेल्यामध्ये चांगलंच गच्च भरलेलं आहे. तर आता दूध उतू जाऊ नये म्हणून एक ट्रिक मला जी माहिती आहे ती पण लगेच मी शेअर करते. तर ती म्हणजे ही बघा, याच्यावरती ना असं उलटणं किंवा पळी वगैरे काही पण असं आडवं ठेवायचं, जेणेकरून दूध वरती येत नाही आणि उतू जात नाही. गॅसची जी फ्लेम आहे ती बारीकच असायला हवी, कमी स्लो गॅसची फ्लेम पाहिजे, मोठी नाही. आणि त्यावेळेला बऱ्याच वेळेला जर आपण दूध वगैरे गरम करायला ठेवलं ना तर अशा प्रकारे याच्यावरती ठेवायचं, जेणेकरून आपलं दूध उतू जात नाही. पंधरा ते वीस मिनिट झालं मी कंटिन्युअसली दूध उकळू दिले. तर बघा पहिलं एवढं होतं वरती दूध, आता खाली गेलं आहे चांगलंच. तर आता अजून एक पाच दहा मिनिट मी उकळू देते. तर आता काय काय सामान लागणार आहे ते आपण काढून घेऊया अगोदर. बऱ्यापैकी आपलं दूध उकळलेलं आहे, आटत आलेलं आहे. आणि साईडला जी काही साय मलई लागते ना तर ती पण अशी काढून घ्यायची आणि यामध्ये मिक्स करून घ्यायची. तर आता कुल्फी बनवण्यासाठी मी काय काय सामान घेतले ते पाहूया. तर मी आईस्क्रीम आईस्क्रीम म्हटले तसं तर ही कुल्फीच आहे. तर त्यासाठी मी आता दीड लिटरचं थोडंसं वरती दूध होतं तर एक वाटी साखर घेतली आहे, जास्त पण गोड नको म्हणून. त्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचे, तर त्यासाठी मी थोडंसं अर्धी वाटी दूध घेतले, याच्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून मिक्स करून घ्यायचे. तर याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातले आणि हे दुधामध्ये असं पूर्ण मिक्स करून घेते, जेणेकरून ह्याच्या गुठळ्या किंवा गाठी वगैरे झाल्या नाही पाहिजेत. त्यामुळे आपल्याला हे दुधामध्ये घ्यायचे. दुधामध्ये असं मिक्स केल्यामुळे ह्याच्या गाठी वगैरे होत नाहीत. तर अशा प्रकारे आता हे पूर्ण मिक्स केलं याच्यामध्ये. आणि यामध्येच मी मिल्क पावडरसुद्धा ॲड करणार आहे थोडीशी. तर मिल्क पावडर पण याच्यामध्ये थोडीशी ॲड करायची आहे. एक चमचा मिल्क पावडरसुद्धा घेतली मी, जास्त नाही घेतली. तसं तर कॉर्नफ्लॉवर जे आहे ते ॲडिशनल आहे, म्हणजे तुम्हाला जर हवं टाकायचं असेल तर टाकू शकता, पण त्याने थोडंसं चांगलं होतं म्हणून चांगली लागते आपली कुल्फी. आता हे पूर्ण मिश्रण मिक्स झाले. तर आता हे दूध आपलं बघू शकता तुम्ही, हे बघा अशा पद्धतीने आपलं दूध उकळलं आहे चांगलंच. तर याच्यामध्ये मी ही साखर घालून घेते. अजून अर्धी वाटी साखर लागेल तरी, कारण दूध बऱ्यापैकी आहे, दीड वाटी, एक लिटरला एक वाटी साखर.
तर आता याच्यामध्ये साखर पूर्ण टाकून झाली. त्यानंतर आता कॉर्नफ्लोअर आणि मिल्क पावडर मिक्स केलं होतं ते दूध याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे असं.
जे आपण
आणि आता हे पूर्ण आपल्याला हलवून घ्यायचं आहे कंटिन्युअसली असं, जेणेकरून आपली साखर, मिल्क पावडर आणि फ्लोअर पण मिक्स झालं पाहिजे. अशा प्रकारे आता हलवून घेऊ आणि अजून एक दहा पंधरा मिनिट आता हे ठेवावं लागेल. तर आता हे दूध उकळते तोपर्यंत याच्यामध्ये काजू बदामची सुद्धा असे बारीक बारीक कट करून पीसेस घालायचे, ते पण छान लागते. तर मी हे मागे एकदा कटर घेतलं होतं online cutter, dry fruit cutter, त्यानेच मी आता हे काजू काजू नाहीत माझ्याकडे सॉरी, फक्त बदामच आहेत. तर मी सगळे बदाम याच्याने कट करून घेणार आहे आणि हे मध्ये टाकायचे, खूप छान लागतात एकदम जेव्हा आपण खातो कुल्फी मस्त. हे सगळे बदाम मी कट करून घेतलेत, एक सात आठ बदाम घेतलेत. तर काजू जर असेल ना तर काजू तर एकदम भारी लागतात, म्हणजे मला तरी खूप आवडतात काजू जेव्हा आपण कुल्फी वगैरे ते खातो. पण आता बदामच आहेत, काजू नाहीत, त्यामुळे मी बदामच टाकणार आहे. तर आता बऱ्यापैकी दूध उकळत आलं आहे, तर आता टाकून घेऊया. दूध चांगलंच आता आपलं आटलेलं आहे, तर याच्यामध्ये आता हे सगळे मी बदामचे काप घालून घेते आणि एकदा परत मिक्स करून घेते अशा प्रकारे. आणि आता जेव्हा हे थोडंसं थंड होईल, म्हणजे चांगलंच थंड झाल्यानंतर आपल्याला जे आपले यूज अँड थ्रोचे ग्लास असतात तर त्यामध्ये भरायचं आहे. तर आता मी ते नंतर दाखवेन, आधी थंड होऊ देते, आता ठेवते ह्याला थोडा वेळ असंच.
असे यूज अँड थ्रोचे जे पाणी पिण्याचे ग्लास असतात तर ते घेतले तर अजून छान आणि मोठे आईस्क्रीम होतील, म्हणजे आपल्या कुल्फी बनतील. पण माझ्याकडे ते नव्हते, तर चहा पिण्याचे जे काही आहेत कप तर तेच मी घेतलेत आणि यापासूनच आता छान कुल्फी बनवणार आहे. तर जे काही आपलं दूध आहे ते सगळं थंड होऊ द्यायचं, पूर्णपणे चांगलं थंड झाल्यानंतरच या कपामध्ये आता मी दूध भरून घेणार आहे. यासोबतच जे आपले नॉर्मल घरचे ग्लास असतात स्टीलचे, तर त्यामध्ये पण मी शिल्लक राहिलेलं सगळं दूध भरून घेणार आहे. तर ते पण आपण कुल्फी आपण स्पूनने नंतर खाऊ शकतो, तर त्यामुळे मी त्यामध्ये भरून घेणार आहे. तर अशा प्रकारे आता हे सगळे जे कप आहेत ते चांगले भरून घेते. यामध्ये तुम्ही आईस्क्रीम कुल्फीची काडीसुद्धा घालून ठेवू शकता. तर पूर्ण रात्रभर मी हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं, फ्रीजरमध्ये, आणि त्यानंतर सकाळी आता हे पूर्ण आपली कुल्फी गोठलेली आहे. तर अशा प्रकारे मी फायनली कुल्फी काढून घेतली, कप कट करून घेतलेले आहेत. तर घरगुती बनवलेली मलई कुल्फी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. टियाचं तर रात्रीपासूनच खूप गोंधळ चालू होता आणि फायनली मी ती सकाळी तिला दिली, तर ती खूप तिला आवडली आणि खूप हॅपीसुद्धा आहे.
खा अशा चाटून.
खा बाई, खा चाटून.
अशी.
आवडली का? मस्त का? दाखवा अशा.
सांगते ना. खा ना अशा.